नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. वेध विधानसभेचा हा खास कार्यक्रम आपण आपल्या प्रेक्षकांसाठी सुरू केलेला आहे. या कार्यक्रमात आपण रोज महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघांचा आढावा घेणार आहे. लोकसभा निवडणुकांनंतर महाराष्ट्रात बरीच राजकीय उलथापालथ झाली आणि अर्थातच या लोकसभा निवडणुकीच्या निकालांचे जे परिणाम आहेत ते आता विधानसभेच्या मतदारसंघांवरती होणार हे उघड दिसतंय. विधानसभा निवडणूक ही 3 महिन्यांवरती येऊन थांबलेली आहे आणि असं असताना कुठल्या मतदारसंघात काय राजकीय चित्र आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपाचा तिढा कसा सुटणार आणि कोणाकडे कुठली जागा जाणार आणि तुल्यबळ प्रतिस्पर्धी कुठल्या मतदारसंघातनं कोण असणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण या कार्यक्रमातनं करणार आहोत. आज माझ्याबरोबर माझे सहकारी अश्विनी जाधव आणि किरण नाईक हे दोघं असणार आहेत. अश्विनी जाधव आपल्याशी पुरंदर मतदारसंघाबद्दल माहिती देणार आहे आणि किरण नाईक आपल्याला सांगणार आहे कळवण या नाशिक जिल्ह्यातल्या मतदारसंघाबद्दल. आपण अश्विनीपासून सुरू करूया. अश्विनी, तुझं कार्यक्रमात स्वागत आहे. खरं तर पुरंदर हा एक हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून महाराष्ट्रात ओळखला जातो. लोकसभेच्या निवडणुकांच्या वेळेला विजय शिवतारे यांनी अचानक जो काय आक्रमक पवित्रा घेतला होता आणि अजितदादा पवारांविरुद्ध जे काय शड्डू त्यांनी ठोकले होते त्यामुळे सगळं चित्र बदलून गेलं होतं. पण लोकसभा निकाल जेव्हा लागले तेव्हा जी काय आकडेवारी समोर आली त्यातनं एक गोष्ट दिसून आली की या मतदारसंघातनं विजय शिवतारे इतका प्रबळ दावा करत असताना त्यांना पुरेसं तिथून लीड पण देता आलं नाही सुनेत्रा पवारांना. मला तुला विचारायचं आहे की हे जे पुरंदर मतदारसंघ आहे तिथलं राजकीय चित्र नेमकं काय आहे?
नक्कीच रोहित, खूप योग्य शब्दामध्ये तू वर्णन केलं होतं या पुरंदर विधानसभा मतदारसंघाचा. हाय व्होल्टेज ड्रामा हा कुणामुळे घडला हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. विजय शिवतारे हे या ठिकाणी इच्छुक होते या लोकसभा मतदारसंघासाठी, बारामती लोकसभा मतदारसंघासाठी, आणि त्यांनी अपक्ष लढण्याची तयारी सुद्धा केली होती. इथपर्यंत झालं होतं, पण या संपूर्ण प्रश्नामध्ये थेट मुख्यमंत्र्यांना लक्ष घालावं लागलं आणि हा प्रश्न सोडवावा लागला. त्यांचं बंड जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शमवलं आणि त्यानंतर ते आपण अजित पवारांचा म्हणजे सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि ते प्रचारामध्ये उतरले सुद्धा. पण प्रचारामध्ये उतरून सुद्धा म्हणावं तसं यश हे सुनेत्रा पवारांना अर्थात मिळालं नाही, कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जितके काही विधानसभा मतदारसंघ येतात त्या सगळ्याच खडकवासला सोडल्या सगळ्या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंनाच लीड मिळालेला आहे. आणि अर्थात हे पुरंदर हवेली हा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा यामध्ये सुद्धा दिसून आलेला आहे. सगळ्यात महत्वाचं रोहित या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे, हा जो विधानसभा मतदारसंघ आहे हा शिवतारे म्हणजे विजय शिवतारे, त्याचबरोबर आत्ताचे जे विद्यमान आमदार या ठिकाणी आहे संजय जगताप यांचा होल्ड असलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे आता लोकसभेला काय घडलं अर्थात त्यावर विधानसभेचं गणित अवलंबून असणार आहे, हे 100% खरं आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा विजय शिवतारे यांनी लोकसभेला जशी तयारी केली होती तितक्याच ताकदीनं ते यंदा सुद्धा विधानसभेला उतरणार हे सुद्धा आता जवळपास निश्चित झालेलं आहे आणि त्यांची तयारी सुद्धा जोरदार सुरू झालेली आहे. लोकसभेला त्यांना थांबावं लागलं, त्यामुळे अर्थातच विधानसभेला ते प्रमुख दावेदार या ठिकाणी मानले जात आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना ही त्यांच्यासाठीच या ठिकाणी पुरंदर विधानसभेचं तिकीट घेण्यासाठी दावा करणार आहे आणि ते त्यांना कदाचित मिळू सुद्धा शकतं. दुसरीकडे इकडे महाविकास आघाडीला जर आपण बघितलं तर काँग्रेसचा हा मतदारसंघ आहे, काँग्रेसला ही जागा सुटलेली आहे. त्यामुळे अर्थातच या ठिकाणचे विद्यमान जे आमदार आहेत संजय जगताप हेच या ठिकाणी दावेदार असतील. त्यामुळे आता तरी प्राथमिक दृष्ट्या आपण असं म्हणू शकतो की संजय जगताप विरुद्ध विजय शिवतारे अशी ही लढत या ठिकाणी होणार आहे. जसा मगाशी उल्लेख केला तू रोहित की या विधानसभा मतदारसंघामध्ये अर्थात सुनेत्रा पवारांना पिछाडीवर राहावं लागलं होतं. इतका सगळा प्रयत्न विजय शिवतारेंनी करून सुद्धा पिछाडीवर राहावं लागलं अशी चर्चा रंगली. पण पुन्हा हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की खरंच विजय शिवतारेंनी सुनेत्रा पवारांसाठी काम केलं का, अशी दबक्या आवाजात या ठिकाणी चर्चा सुरू होती. त्यामुळे या विधानसभेचं चित्र अर्थात हे लोकसभा निवडणुकीला जे निकाल सुद्धा अवलंबून असणार आहे. सध्या तरी या विधानसभेमध्ये काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा बोलबाला असल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. त्यामुळे कदाचित हे अशी जर लढत झाली विजय शिवतारे विरुद्ध संजय जगताप तर ती कदाचित संजय जगतापांच्या बाजूनं जास्त चांगलं मतदान होईल असं चित्र सध्या तरी या ठिकाणी दिसतंय. कारण शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे. अजित पवारांनी इथून मागच्या निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं, विधानसभेची ज्या निवडणुका झाल्या ज्यामध्ये विजय शिवतारेंना पराभव पत्करावा लागला होता, ती निवडणूक अजित पवारांच्या एका वक्तव्यानं खूप गाजली होती. भर प्रचार सभेमध्ये अजित पवार म्हणाले होते विजय शिवतारेंना उद्देशून की तू निवडूनच कसा येतो, मी बघतो, अशा प्रकारचं ते वक्तव्य होतं. आणि अर्थात ते विजय शिवतारेंच्या प्रचंड जिव्हारी लागलं होतं आणि तेव्हापासून विजय शिवतारेंना खरं तर हा वचपा काढायचा आहे असं बोललं जात होतं. आणि त्यामुळे हा वचपा विजय शिवतारेंनी काढला की काय लोकसभा निवडणुकांमध्ये अशी सुद्धा चर्चा झाली. त्यामुळे एकूणच हे सगळं चित्र पाहता आता या पुरंदर विधानसभेमध्ये कोण कोणासाठी काम करणार हे निश्चितच येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि तिकीट कोणाला मिळणार हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. रोहित, सगळ्यात महत्वाचं म्हणजे विजय शिवतारे हे जरी स्वतः दावेदार असले तरी सुद्धा ते त्यांच्या मुलीसाठी सुद्धा प्रयत्न करत असल्याचं सध्या तरी राजकीय वर्तुळात असं बोललं जात आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कुणाला तिकीट मिळतंय यावर हे सगळं गणित रोहित अवलंबून असेल.
मला तू दिलेल्या माहितीमध्ये दोन गोष्टी फक्त ऍड करायला अश्विनी. खरं तर तू म्हणतेस की 2019ला अजित पवारांनी सांगितलं होतं की तू निवडून कसा येतो बघतो, पण त्याच्या आधी जर का आपण 2014चं थोडंसं गणित बघितलं तर शिवतारेंचा उदय राजकारणामध्ये किंवा त्यांची एंट्री कशी झाली होती, तर त्यांनी पुरंदर सारखा जो वर्षानुवर्ष काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला मानला जात होता बारामती लोकसभा मतदारसंघातला, तिथं त्यांनी तो जिंकून दिला होता. शिवसेनेचा भगवा शिवतारेंनी तिथं फडकवलेला होता. त्यानंतर त्यांना पहिल्याच टर्मला आमदार होऊन देखील फडणवीस आणि उद्धव ठाकरे तेव्हा एकत्र होते, त्यांच्याकडनं तेव्हा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली होती. त्यानंतर तिथला पुरंदरचा पाणी प्रश्न त्यांनी सोडवला होता आणि त्यामुळे शिवतारे यांचं वजन जे होतं ते एकूणच सरकारमध्ये आणि शिवसेनेमध्ये वाढलं होतं.
बरोबर आहे.
2019 त्यांना तिकीट मिळालं, पण तेव्हा अजित पवारांनी पूर्ण ताकद पणाला लावली आणि तिथून संजय जगतापांना त्यांनी निवडून आणलं होतं. जागा वाटपामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की राष्ट्रवादीची ताकद जरी तिथं असते तरी जागा वाटपामध्ये ही जागा गेली होती काँग्रेसकडे आणि संजय जगताप तिथून निवडून आले होते.
अगदी.
त्यामुळे आता या निवडणुकीत काय चित्र असणार ते आपण बघणार आहे. आपण आपल्या दुसऱ्या सहकार्याकडे जाऊया. किरण आपल्याबरोबर बराच वेळापासून थांबलेला आहे. किरण, नाशिकमधला कळवण मतदारसंघाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. जीवा गावित हे कम्युनिस्ट पक्षाचे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तिथे उमेदवार आहेत. ज्याला म्हणतो आपण की लो प्रोफाईल नेते आहेत, पण खूप त्यांची ताकद आहे त्या मतदारसंघामध्ये आणि त्यांच्या विरोधात तिथं पवार म्हणून मागच्या वेळेस आमदार होते. काय चित्र आहे आता तिथं? जर का आता एकूणच महाविकास आघाडी, महायुती यांचं चित्र राज्यातलं बघितलं, जे काय राजकीय परिस्थिती बघितलेली आहे, भास्कर भगरे तिकडून भारती पवारांसारख्या मोठ्या एका लिजंडला हरवून तिथून ते निवडून आले आहेत. या सगळ्या पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. आत्ता कळवणमध्ये काय चित्र आहे?
नक्कीच रोहित, जर आपण बघितलं तर कळवण आणि सुरगाणा हा एक विशिष्ट असा मतदारसंघ आहे जो राखीव आहे. तिथे AT Pawar तब्बल 40 वर्षाच्या जास्त आमदार होते आणि त्यानंतर जवळपास 7 वर्ष जे 7 वेळेस जे आहे JP Gavit जे आहे, जे माकपचे आहेत, ते तिथे या ठिकाणी आपल्याला आमदार म्हणून पाहायला मिळाले. मात्र जर कळवण विधानसभेचं जर आपण चित्र बघितलं तर तिथे सध्याच्या स्थितीमध्ये नितीन पवार जे आहेत ते विद्यमान जे आहेत ते आमदार आहेत आणि भारती पवारांचे ते जे म्हणजे दीर आणि भावजाईचं नातं खरं तर या संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. आणि भूमी जर त्या कुटुंबाची बघितली तर त्या ठिकाणी जर म्हणजे नितीन पवार जे आहे ते जरी भारती पवार यांचे नातेवाईक आहे, मात्र ते फॅमिलीमध्ये मोठं डिस्प्यूट खरं तर आपल्याला पाहायला मिळतं. त्यावेळेस भारती पवार या निवडणुकीच्या रिंगणात होत्या, त्यावेळेस त्या नितीन पवार यांच्या घरी देखील गेल्या होत्या आणि तिथे त्यांनी त्यांच्याशी भेट घेऊन एक प्रकारे जे कॉम्प्रोमाइज म्हणजे फॅमिलीतले जे डिस्प्यूट आहे ते संपवण्याचा प्रयत्न देखील केलं होतं. मात्र त्यामध्ये त्या सपशेल अपयशी झालेल्या पाहायला मिळाला. कारण की याचं महत्वाचं कारण म्हणजे कळवणमधनं भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे यांना मिळालेलं लीड तब्बल 58,000चं लीड जे आहे भास्कर भगरे जे आहेत त्यांना मिळालं होतं आणि त्यामुळे कुठेतरी भारती पवार या पिछाडीवर गेला. मात्र थोडंसं राजकारणाच्या थोडंसं आपण काही पार्श्वभूमी जर बघितली, थोडंसं जर मागे गेलं तर नितीन पवार जे आहेत ते खरं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार होते. मात्र ज्या वेळेस अजित पवार त्या ठिकाणाहून बाहेर पडले आणि अजित पवार ते गट या ठिकाणी सामील झाले, त्यामुळे एक मोठा खरं तर विरोधक जो वर्ग आहे तो नितीन पवार यांच्या समोर जो आहे तो उभा राहिलेला पाहायला मिळतो. आणि जेपी गावित जे आहे त्यांनी लोकसभेसाठी अर्ज भरला होता, मात्र भास्कर भगरे यांच्यासाठी शरद पवार 3 दिवस नाशिकमध्ये होते. त्यांनी जेपी गावित यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देत जेपी गावित यांनी खरं तर आपला जो उमेदवारी अर्ज होता तो मागे घेतला. यामध्ये जर आपण पाहिलं, जेपी गावित हे एक आदिवासींचे जायंट लीडर म्हणून आपण त्यांना खरं तर पाहिलं जातं, कारण की मुंबईला लॉंग मार्च मोर्चा जो आहे तो खरं तर त्यांच्या वतीनंच जो आहे हजारो ते नाशिकहून या ठिकाणी पायी जे आहेत ते मुंबईच्या दिशेने जातात. मोठा एक आदिवासी समाज खरं तर या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि एक मोठं वलय या ठिकाणी जेपी गावितांचं आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत जर आपण कळवण आणि सुरगाण्याची जी निवडणूक बघितली तर ती निवडणूक पक्षावर होत नाही, तर ती निवडणूक खरं तर व्यक्तींवर होते. या ठिकाणी पूर्वी आता शरद पवारांच्या पक्षातनं जरी बाहेर जाऊन अजित पवारच्या गटामध्ये सामील झालेले नितीन पवार आहेत, मात्र यावेळेस शरद पवार जेपी गावित यांनाच जे आहे ते पाठिंबा देतात, जे आहेत ते उभे करतात. हे पाहणं जे आहे ते तेवढंच महत्वाचं आहे, कारण की शरद पवार यांचं शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये वलय जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. आणि नितीन पवार ज्या पद्धतीने भास्कर भगरे यांना जे लीड मिळालेलं आहे, जर एक नवीन जे ट्विस्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल का, जर भारती पवार जर निवडणुकीच्या रिंगणात राहिल्या तर भाजपच्या वतीनं त्या देखील कळवण या मतदारसंघामध्ये आपल्याला या निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळतील. आणि दीर वर्सेस भाऊजाई असा जो खरं तर कळवणमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. मात्र हे जे चित्र आहे ते अगदी अवघ्या काही 1 ते 2 महिन्यामध्ये या ठिकाणी खरं तर स्पष्ट होणार आहे, कारण की रंजक असा हा मतदारसंघ आहे. मोठ्या प्रमाणात इथे आदिवासी बहुल भाग आहे, राखीव मतदारसंघ आहे, कारण की जिथे जोही आमदार निवडून येतो तो 5 ते 7 वेळेस तिथे राहतो. जसं जेपी गावित 7 वेळेस होते, एटी पवार जे आहेत, जे म्हणजे नितीन पवार यांचे वडील आहेत, ते जवळपास 40 वर्षापेक्षा तिथे जास्त आमदार होते. 1985 मोठा वलय खरं तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. रोहित,
जर का आपण किरणजी माहिती सांगितली त्यामध्ये परत एक ॲडिशन करतो की कळवण जर का मतदारसंघ बघितला तर आदिवासी बहुला मतदारसंघ आहे, आदिवासी समाजाची तिथे लोकसंख्या जास्त आहे, त्यामुळे तिथं डावे पक्ष हे पारंपरिक तिथं रुजलेले आहेत. महाराष्ट्रात असे फार कमी पॉकेट्स आहेत जिथं आज डाव्यांचा तुम्हाला प्रभाव दिसून येतो. त्यामध्ये मग डहाणू विधानसभा मतदारसंघ असेल, सोलापूरचा मतदारसंघ असेल किंवा मग कळवणसारखा जो आदिवासी बहुल भाग आहे तिथं आजही डाव्या पक्षांचं काम तिथं जोरात आहे आणि त्यांचे दावेदारीतून प्रबळ मानली जाते. जीवा गावित हे त्यांचे प्रबळ उमेदवार आहेत. पण त्याशिवाय आपण परत एकदा अश्विनीकडे जाऊया की अश्विनी, दोन प्रश्न आहेत माझ्या तुझ्यासाठी की एक तर आत्ताची सध्याची राजकीय परिस्थिती बघितली आपण तर जसं आपण म्हणालो की पुरंदरमध्ये राष्ट्रवादीची ताकद ही चांगली आहे, पण राष्ट्रवादीची ताकद जेव्हा आपण म्हणतो तर आपल्यासमोर दोन नेते येतात, एक तर अजित पवार आणि दुसरे शरद पवार. अजित पवारांनी तिथं काम केलं, त्यांची ताकद आहे. त्यामुळे आता जे शिवतारे शिवसेनेकडनं इथून निवडणूक लढवत होते, आता महायुतीमध्ये ही जागा अजित पवार तिथं दावा करतील, काही जागा परत एकदा शिवतारेंमुळे शिंदेच्या पारड्यात पडेल आणि जर का असं झालं तर तिथून तुल्यबळ प्रतिस्पर्धी हे कोण असतील हे चित्र जरा आम्हाला उलगडून सांग अश्विनी.
नक्कीच रोहित, मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे विजय शिवतारे हे मुख्य नेते आहेत, प्रवक्ते त्या ठिकाणचे आहेत. त्यामुळे अर्थातच ते खूप प्रबळ दावेदार या ठिकाणचे मानले जात आहेत आणि त्यांना तुल्यबळ लढत कोण देईल तर ते विद्यमान आमदार जे आहे संजय जगताप हे आहेत आणि या दोघांमध्येच प्रामुख्याने चुरशीची ही लढत होईल असं मानलं जात आहे. दोन्ही उमेदवारांबद्दल थोडक्यात आपण थोडं रोहित मी सांगते तुम्हाला की या ठिकाणी विजय शिवतारे आहेत, हे जरी आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये असले तरी ते मुख्यतः बाळासाहेब ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू लोकांपैकी एक मानले जात होते. कट्टर शिवसैनिक अशी त्यांची यापूर्वीची सुद्धा प्रतिमा आहे. आता जेव्हा शिवसेनेमध्ये बंड झालं, एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली काही आमदारांना घेऊन, यामध्ये विजय शिवतारेंनी सुद्धा म्हणजे पुणे जिल्ह्यातनं जर कोणी पहिल्यांदा साथ दिली असेल तर ती अर्थात विजय शिवतारेंनी दिली होती आणि त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेंना जवळ केलं आणि आता एकनाथ शिंदेंची शिवसेना ही विजय शिवतारेंसाठी या ठिकाणी तिकीट मागणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. फक्त थोडी शंका हीच आहे की विजय शिवतारे हे स्वतः लढतील का, कारण थोडासा मेडिकलचा पण त्यांचा प्रॉब्लेम आहे. आपल्याला माहिती आहे की मधल्या या लोकसभेच्या काळामध्ये अनेक वेळा रुबी हॉस्पिटलमध्ये विजय शिवतारे हे दाखल होत होते, त्यांच्या डायलिसिस या ठिकाणी सुरू असतं, त्यामुळे तब्येतीच्या कारणास्तव विजय शिवतारे हेच पुन्हा असतील का हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. पण ते नसतील तरी ते शिवतारे कुटुंबातच म्हणजे स्वतः त्यांच्या मुलीसाठी वगैरे त्यांची तयारी सुरू आहे असं सुद्धा एकीकडे बोललं जात आहे. तर दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की संजय जगताप हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचे वडील जे चंदूकाका जगताप हे सुद्धा नगराध्यक्ष यापूर्वी राहिलेले आहे आणि एक चांगला होल्ड त्यांचा या संपूर्ण विधानसभा मतदारसंघावर आहे. आपल्याला माहिती आहे की पुणे जिल्ह्यामध्ये बारामती लोकसभा अंतर्गत जे काही विधानसभा मतदारसंघ येतात म्हणजे हा पुरंदर हवेली हा विधानसभा मतदारसंघ असू देत किंवा तिकडे जगतापांचा मतदारसंघ किंवा तिकडे भोरवेल्ला मुळशीचा जो मतदारसंघ आहे आणि तिथे जे विद्यमान आमदार आहे संग्राम थोपटे, म्हणजे थोपटे घराणं आणि त्याचबरोबर हे जगताप घराणं हे खूप महत्वाचं घराणं बारामती लोकसभा मतदारसंघासाठी मानलं जातं आणि तेच त्याची जादू काय आहे, त्याचा करिश्मा काय आहे हे यंदा लोकसभा निवडणुकांमध्ये दिसून आलं होतं. आपल्याला माहिती आहे की थोपटे जे आहे म्हणजे संग्राम थोपटेंचे जे वडील आहेत त्यांचं आणि शरद पवारांचं अनेक वर्षांपासूनचं वैर होतं, पण केवळ सुप्रिया सुळेंसाठी हे वैर थोडंसं बाजूला ठेवावं लागलं शरद पवारांना आणि इतकी वर्ष ते अगदी नाव सुद्धा घेत नव्हते थोपटेंच्या वडिलांचं, मात्र त्यांना आता भेट घ्यावी लागली होती. त्यामुळे शरद पवारांनाही कळून चुकलं होतं कदाचित की थोपटे घराणं आणि जगतापांचं घराणं आपल्यासाठी किती महत्वाचं आहे, अर्थात ते सुप्रिया सुळेंसाठी. त्यामुळे या दोन विधानसभा मतदारसंघांनी लोकसभा च्या निवडणुकीला काय करिश्मा दाखवलेला आहे तोच आता विधानसभा निवडणुकांना सुद्धा दिसणार आहे. आणि इकडे हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असल्यामुळे अर्थातच शरद पवारांची ताकद जी आहे या संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे पूर्ण या ही ताकद सुद्धा आता संजय जगतापांच्या कामी येणार आहे. त्यामुळे अर्थातच त्यांची वोट बँक जी आहे ती आता कदाचित दुपटीनं वाढू शकते, त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. आणि आता हीच माहिती आहे आणि हीच चर्चा आहे की संजय जगताप विरुद्ध शिवतारे अशी ही लढत रोहित होऊ शकते. आणि या ठिकाणी मगाशी तू खूप महत्वाचा उल्लेख केला होता की जेव्हा विजय शिवतारे हे जेव्हा मंत्री होते त्यावेळी त्यांची सुद्धा अनेक कामं आहे, म्हणजे त्या ठिकाणी काही गावं जी आहेत इकडची उंड्री आणि पिसोळी वगैरे या सगळ्याची जी गावं आहेत ती काही महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेली आहे, पण अजूनही त्या गावांना म्हणावं तसा त्यांचा विकास झालेला नाही. त्यामुळे एक स्वतंत्र महापालिका असावी का, नगरपालिका असावी का, असा प्रस्ताव जो आहे तो अनेक वर्षांपासून विजय शिवतारे त्यासाठी काम करतायत की स्वतंत्र नगरपालिका आम्हाला व्हावी जेणेकरून आमच्या नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सुटतील. त्यामुळे सातत्यानं विजय शिवतारे हे जरी सत्तेमध्ये नव्हते तरी सुद्धा ते अनेक कामांचा पाठपुरावा एका अर्थानं करत होते. आणि इकडे संजय जगताप जे आहेत अर्थात त्यांचा परंपरागत आहे, त्यांच्या वडील त्यांचे नगराध्यक्ष होते आणि त्यांची ही वोट बँक खूप मोठी आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या शिक्षण संस्था खूप आहे पुणे जिल्ह्यामध्ये रोहित, त्यामुळे त्यांची स्वतःची वोट बँक खूप मोठी आहे. असे हे दोन्हीही जर उमेदवार बघितले तर अत्यंत ताकदीचे हे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामुळे या दोन्ही उमेदवारांमध्ये जर ही लढत झाली तर ती अर्थातच चुरशीची असणार आहे. पण या निवडणुकीचं सध्याचं चित्र जे मी वारंवार सांगते की लोकसभा निवडणुकीमध्ये जे दिसून आलेलं आहे तर ते शरद पवारांच्या बाजूनं म्हणजे राष्ट्रवादीचा चांगला बोलबाला या ठिकाणी आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे महत्वाचे दोन पक्ष आहे. या पक्षांना चांगलं मतदान या भागामध्ये झालेलं आहे, जे सुप्रिया सुळेंच्या पारड्यात ते मतदान पडलं. त्यामुळे अर्थातच सध्याचं चित्र हे महाविकास आघाडीच्या बाजूनं आहे असं तुर्तास आपल्याला म्हणता येईल रोहित.
नक्कीच. याला जोडून मी अजून एक मुद्दा सांगतो की महायुतीमध्ये मला जागा वाटपावरनं जरा अडचण दिसते, कारण की अजित पवार, शिवतारे यांचे जे काही संबंध आहेत त्याच्यामुळे थोडंसं अडचण होऊ शकते. पण महाविकास आघाडीमध्ये मात्र सुप्रिया सुळे यांना आता खासदार केल्यानंतर ही जागा राष्ट्रवादीला म्हणजे शरद पवार गटाला काँग्रेससाठी सोडण्यास काही अडचण नसावी. अर्थात आपल्याला येणाऱ्या काळामध्ये याचं उत्तर अजून जास्त स्पष्टपणे मिळेल. पण आपण परत एकदा जाऊया किरणकडे. किरण, कळवण मतदारसंघ, कळवण मतदारसंघामध्ये काय चित्र आहे? म्हणजे तुल्यबळ तिथं प्रतिस्पर्धी कोण असणार आहेत आणि महाविकास आघाडी, महायुती यांच्या जागा वाटपामध्ये कुठल्या पक्षाकडे ही निवडणूक होऊ शकते? काय आत्ताची परिस्थिती आहे?
नक्कीच रोहित, जर आपण थोडस म्हणजे थोडस जर मागे गेलो, म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर त्या विशेष करून कळवण आणि सुरगाणा ह्या मतदारसंघामध्ये तब्बल 7 वेळेस जीवा पांडू गावित जे आहे जे तिथे आमदार होते, म्हणजे तिथली जर आपण प्रामुख्याने निवडणूक बघितली तर ती माणसांवर होते, ती पक्षांवर होत नाही. कारण की पूर्वी जवळपास 40 वर्षापेक्षा जास्त एटी पवार जे होते ते तिथे आमदार होते आणि त्याच्यानंतर जी एंट्री झाली ती जीवा पांडू गावितची. म्हणजे हे जे जवळपास या 40 ते 45 वर्षाचा जर सर्व आपण इतिहास बघितला तर तिथे जेपी गावित आणि एटी पवार यांच्याच घराण्यामध्ये किंवा या दोघांकडेच ही आमदारकी खरं तर आपल्याला पाहायला मिळाली. एटी पवार यांचं निधन झाल्यानंतर परत ते नितीन पवार जे आहेत ते या ठिकाणी आमदार झाले. मात्र जर आमदारकीचा जो नवीन चेहरा आहे तो कोणताच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. कारण की जसं मध्यंतरी आता ज्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका, यामध्ये जर आपण पाहिलं असेल तर भारती पवारांना यांना जो अपेक्षित होता आपले नातेवाईक म्हणून किंवा दीर भाऊजाईचं जे नातं होतं तर त्यांना कळवणमधनं लीड अपेक्षित होतं. मात्र त्यांचं फॅमिली असलेलं वैर ते अद्यापही कायम असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचं तिथे लीड मिळालं नाही आणि ते जे लीड आहे ते भास्कर भगरे यांना मिळालं. भास्कर भगरे यांना लीड मिळालं म्हणजे त्यांच्यात काही छुपी युती झाली का काय अशी देखील या ठिकाणी चर्चा सुरू आहे. कारण की ज्या पद्धतीने शरद पवार हे 3 दिवस नाशिकमध्ये होते आणि त्यांनी जेपी गावित यांना सांगितलं तर तुम्ही उमेदवारी अर्ज मागे घ्या, जर निवडणूक जर लढत असेल म्हणजे शरद पवारांनी जरी जेपी गावित यांना शब्द दिला असेल, मात्र भास्कर भगरे यांना जर एटी पवार यांच्या चिरंजीव नितीन पवार यांनी जर मदत केली असेल तर नक्कीच जी निवडणूक आहे ती अत्यंत रंजक अशी पाहायला मिळेल. कारण की उमेदवार जो आहे ते एका बाजूला नितीन पवार तर दुसऱ्या बाजूला जेपी गावित हे जरी पाहायला मिळाले, मात्र ह्यामध्ये जी महत्वाची एंट्री होऊ शकते ती डॉक्टर भारती पवार, केंद्रीय कुटुंब कल्याण आरोग्य मंत्री होत्या, त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलं. त्यामुळे अशी देखील मतदारसंघामध्ये चर्चा आहे. कारण की एटी पवार यांचं एक मोठं वलय आहे आणि त्याच पद्धतीने त्यांचं एक मोठं घर पण त्या ठिकाणी आहे. भारती पवार या कळवणला देखील वास्तव्याला असतात. तर भारती पवार जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणीहून देखील निवडणुकीच्या रिंगणात या ठिकाणी पाहायला मिळतं. कारण की जर आपण त्या मतदारसंघाचा सविस्तर विचार केला तर कोणत्याही प्रकारचा रोजगार त्या मतदारसंघामध्ये आपल्याला उपलब्ध जो आहे तो पाहायला मिळत नाहीये. ओतूर एक महत्वाचं असं मोठं धरण आहे, त्या धरणाच्या ज्या गळतीचा प्रश्न आहे तो अद्यापही कायम आहे. कारण की कोणत्याही प्रकारच्या सुख सुविधा ज्या आहेत म्हणजे एटी पवार यांनी 40 वर्ष जर तिथे आमदारकी आपली गाजवली असली किंवा जेपी गावित यांनी जवळपास 7 टर्मपेक्षा जास्तीत जास्त वेळ ते तिथे आमदार राहिले, मात्र सांगावे तशा ज्या सुविधा आहे त्या या मतदारसंघांमध्ये खरं तर पोहोचल्या नाही. कारण की आदिवासी बहुल भाग आहे आणि आदिवासी बहुल भाग जो आहे त्यांनी जर एक नेता निवडला तर ते त्याच नेत्याच्या दिशेने खरं तर आपल्याला पाहायला मिळतात आणि तोच आपलं सर्वस्व आहे असं ते दाखवतात. आणि असंच पद्धतीचं चित्र सध्या आदिवासी बहुल भागामध्ये मिळतं, पाहायला मिळतं. कारण की पावसाळी आपलं जे मध्यंतरी जे अधिवेशन झालं, उन्हाळी अधिवेशन असेल, तर या ठिकाणी जे हजारो जे लाल पावट्यांचा जो मोठा मोर्चा खरं तर याच जेपी गावितनी म्हणजे तब्बल हजारो जे लोक होते ते मुंबईच्या दिशेने पायी गेले होते आणि ज्यावेळेस दहावीच्या परीक्षा होत्या तर त्यांनी तो मुंबईमधला मोर्चा जो आहे तो रात्रीच्या वेळेस पायी काढला. म्हणजे याच्यात शेत जमीनचा विषय असेल किंवा यांच्या आदिवासी भागातील त्या जमिनींचा विषय असेल, असे वेगवेगळे विषय खरं तर या ठिकाणी अद्यापही कायम आहे. कारण की 40 वर्ष एटी पवार यांनी ते प्रश्न मार्गी लावले आणि त्याच पद्धतीने जेपी गावित आहेत त्यांनी देखील ते प्रश्न जे आहेत ते मार्गी लावले नाही. नितीन पवार यांची जरी ही पहिली टर्म होती, मात्र नितीन पवार यांनी अजित पवार यांच्याकडे जाऊन म्हणजे शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर नक्कीच एक मतदारांमध्ये एक वेगळं चित्र किंवा एक वेगळ्या भावना खरं तर आपल्याला पाहायला मिळतं. कारण की शरद पवार यांचं एक वेगळं वलय आणि एक वेगळा जो मतदार आहे तो खरं तर त्या ग्रामीण भागातला असतो, तो टोपीवर असतो, तो धोतरमध्ये असतो, तो पायजामामध्ये आपल्याला खरं तर शरद पवार यांचे जे विशेष करून मतदार आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. आणि जर आपण असं पण म्हणू शकतो की भारती पवार या राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये आल्या आणि खासदार झाल्या, तर उद्याच्या दिवशी जर भारती पवार या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये आल्या तर काहीच वावगट म्हणजे समजण्याची आवश्यकता नाहीये, कारण की त्या मुळातच राष्ट्रवादीच्या होत्या आणि त्या परत जरी भाजपमध्ये असल्या मात्र जर त्यांना आमदारकीचं ऑफर किंवा आमदारकीचं तिकीट शरद पवार यांनी दिलं, कारण की त्यांचा जो आमदार होता नितीन पवार तो अजित पवारकडे गेला, तर जर भाऊजाई विरुद्ध दीर अशी जर निवडणूक जर इथे पाहायला मिळाली तर नक्कीच भारती पवार या शरद पवारकडनं उभ्या राहताय की काय, त्यांच्या पक्षाकडनं उभ्या राहताय की काय, असं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र यामध्ये जेपी गावित यांना शरद पवारांनी नक्की कोणता शब्द दिला तो जरी अद्याप समोर आलेला नसला, मात्र जेपी गावित देखील या कळवण आणि सुरगाणा विधानसभेच्या रिंगणात आपल्याला पाहायला मिळू शकतात. रोहित.
नक्कीच किरण, खूपच इंटरेस्टिंग अशी चित्र दोन्ही मतदारसंघांमध्ये आहे. अजून जागा वाटप झालेलं नसल्यामुळे चित्र पुरेसं स्पष्ट नाही, पण जागा वाटपामध्ये लोकसभेच्या निकालावरती आणि तिथे जे काही शब्द एकमेकांनी एकमेकांना दिलेले आहेत त्याच्यावरती पुढची चित्र ठरणार आहेत. तुम्ही दोघं या कार्यक्रमात सहभागी झालात आणि अत्यंत ज्याला म्हणतो आपण की अशी ग्राउंडची माहिती तुम्ही दिली त्याबद्दल धन्यवाद. याच कार्यक्रमात भेटत राहू. माझ्या प्रेक्षकांना एक आवाहन आहे की तुम्ही जर का कार्यक्रम बघत असाल तर तुमच्या ज्या काही शंका असतील, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असेल त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हाच कार्यक्रम जर का तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक करा. आत्ताचा कार्यक्रम बघितला, सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.